आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सोलापूर जिल्ह्याला मागच्या आठ ते पंधरा दिवसापासून पावसाने अक्षरशः झोडपलेला आहे आणि त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील नदी नाले ओढे जे आहेत ते ओसंडून वाहत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर सोलापूर जिल्ह्यामधील सीना नदीनं सुद्धा आता रौद्र रूप जे आहे ते धारण केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सीना नदी काठच्या गावांना जिल्हा प्रशासनाकडून या ठिकाणी सतर्कतेचा इशारा सुद्धा जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि त्यामुळं माढा असेल, मोहोळ असेल, बार्शी असेल, दक्षिण सोलापूर असेल या ठिकाणची बहुतांश गावं जी आहेत ती सध्या पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सीना नदीमध्ये सध्या दोन लाख क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या सुरू आहे आणि आपण सध्या आहोत सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरती. या ठिकाणच्या लांबोटी जो पूल आहे त्या ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. सीना कोळेगाव, खासापुरी आणि चांदणी प्रकल्पातून हे दोन लाख क्युसेकचं पाणी जे आहे ते या ठिकाणी सोडलं जात आहे. सीना नदीच्या प्रवण क्षेत्रामध्ये काल रात्रभर जो पाऊस झाला त्याच्यामुळे सीना नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ जी आहे ती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोहोळ तालुक्यातील भोयरे गाव असेल, कोळेगाव असेल हे पाण्याखाली गेलेले आहेत. आणि एकूणच आपण जर बघितलं तर बापले असेल, अनगर असेल, मलिकपेठ असेल किंवा आष्टे असेल, हे सर्व बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय की या सीना नदीचा प्रवाह किती विस्तीर्ण झालेला आहे. आजूबाजूची जी पिकं आहेत, जी शेत शेतं आहेत ती पूर्णतः पाण्यात गेल्याचं एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळते. खरं तर दोन लाख क्युसेकनं पाणी सोडल्यानंतर हे चित्र आहे. समजा अडीच लाखानं जर सोडलं तर हा पूल सुद्धा जो आहे तो सुद्धा पाण्याखाली जाण्याची शक्यता जी आहे ती आपल्याला दिसून येते. आपण पाहू शकता दृश्यांच्या माध्यमातून या ठिकाणी बघ्यांची संख्या सुद्धा वाढत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. खरं तर स्वतःच्या जीवाला धोक्यात घालून हे बघे जे आहेत ते या ठिकाणी पुलावरती येत आहेत. मात्र पोलिसांकडून यांना हटवण्याचा प्रयत्न सुद्धा जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे. खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये यंदा मागच्या तीन ते चार वर्षामध्ये जेवढा पाऊस पडला नव्हता त्यापेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे आपण बघू शकतोय की सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वत्र सोलापूर जिल्हा जो आहे तो जलमय झाल्याचं एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन विजय आवटेसह विश्वभूषण लिमये, साम टीव्ही न्यूज, सोलापूर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.